बालकणाती हे असा शाळे हा चढ शिकोक वचं ना शाळे नसा शाळा जो हे करून कोणाच्या परगावात आमचे दूळ असा श्रीकृष्णचे त्या मास्तर मास्तर रुपया दिवस महिन्याचं टाकणार आवय बापू किती एक शेतांच्या हेका आणि दर्याच्या हिका गेलो आणि गेलो हे पद्धती आणि आव एक हे असा की बाजारात वचं हे करून त्या टामक बाजार ना आवय घराकडे हे पद्धतीनं आम्ही आता आम्ही हाय तुक सांगलं ना दोघी भहिणी त्याच्या वटल व माझा भाऊ तर ते त्याच्या मेली बेली ती तिच्या वाटला हा आणि माझ्या फाटली एक तीग आम्ही पाच आणि भहिणी ती घेऊ आठ लोकां पैकी ही फस्ट बगीन केली ती तो ये सुतार तो माहीम रावता आणि माहीताना त्यांना ते भहिणी फुड्यान व भाव थर हे तो मग शिकलो इल्ले म्हणजे इंग्लिश शिकलो आणि तो लेडीज लेडीज हेजेल त्याच्या उपरण आम्ही घराकडे दुसरी बहिणी माझ्या તી ભણ તે ભણ તરી હવે કોણ એક બેટ ત્યારે થોડો દીસ ગયોપરી ઓપરી ઘટલી ઓપરી બારીક ચોરલો ગોંયા

माळो मावळ बांद त्याच्या पण हा राव कुडकेराट म्हणून शाम कान आणि माझं व बाबा असे त्या तारव केले आमचे हे खाल्ले ते दुसरो ते दुसरं मागी हा आठवणचे जय हिंद म्हणून वडे जय जय

येल्या उपरात चळवळीच्या हातून पडलो फर्स्ट भाव पडलो चळवळीच्या हातून हा चळवळी पडलो असा ते फ्रेंड प्रेंट झाले त्या म्हणून गो मो बाळी बसले दुसरो हांगा शिवलेचे येसी दत्ता

लखवे सण असा वस मेटा झाडा थर ते दाली आणि क्रिस्पती हे करता म्हणून वडेव ते घेऊन आम्ही गेले वडे गेले थंसर ते त्या मेळ ना म्हणून परत येऊन हे चळवळी भाग त्या उपरात हें सांगता सालांत थंय ते थंय वळ धरले ते ओळखचे लोकांनी हे करून तेरा तेरा ऑगस्टाक रातचे कोमडशा येयले कोमडशा घर कृष्णा श्यामा शेटी त्या केलं गे बाळ बसले कसो किती हे नवली कृष्णासाठी दुसून त्यांच्यानीपदशे हाडलो एप हाडून त्या पांडरंग गोपाळ शेख शिरोच्या घराकडे त्या कृष्णा श्याम शिवलिंग शिवलिंग रामाली त्यांच्यानी कृष्णा श्यामालो आणि सकाराम ईश्वर शेट शिरोडकर ते गेले आणि तो शिवलिंग हातीन तो सुटवून पावस पावस पडता आणि त्या व्हाळात केगदी हातले डाव मारून केगदी शिवली शिवलिंग आणि पांडरंग गोपाळ शिरोडकर शेट मेळो ना

एकट्याचे शिम्या वंकारतात एक शांताराम असा गाड मारली छापट मारलेले त्यांचे छाप मारलेले त्यांच्यानी मा थर कोम पोस्ट असून त्याने केस केली केस केली आणि माझं मामा सकल